लुसलुशीत असे बटाट्याचे पराठे तयार करण्यासाठी मी इथे मध्यम आकाराचे पाच सहा बटाटे घेतलेले आहेत आणि ते स्वच्छ धुवून त्याची स्वच्छ धुवून घेणार आहे आणि पाणी न टाकता मी हे मी कुकरला लावून लो टू मीडियम गॅस फ्लेमवर तीन शिट्ट्या घेणार आहे. आपले बटाटे शिजत आहे तोपर्यंत मी मिक्सरचे भांडे घेऊन त्याच्यामध्ये तीन हिरव्या मिरच्या कट केलेल्या, नऊ दहा लसूण पाकळ्या, अर्धा चमचा जिरे, अर्धा इंच आल्याचा तुकडा, पाणी न घालता मी हे मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. छान असा आपला मिरचीचा ठेचा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता आपण परात घेऊन परातीमध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून एक दोन मिनटं हलवून घेणार आहे आणि मग थोडे थोडे पाणी टाकून हे पीठ मी मळून घेणार आहे. छान असा आपला कणकीचा गोळा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता एक भांडे घेऊन त्या भांड्यामध्ये मी हा कणकीचा गोळा ठेवून एक दहा मिनटं मुरण्यासाठी ठेवणार आहे. आपले बटाटे शिजून झालेले आहेत. मी थंड करण्यासाठी कुकरमधून बाहेर काढून ठेवते. त्यानंतर गॅसवर एक फोडणीचे भांडे ठेवून त्याच्यात एक चमचा तेल टाकून आपण तयार केलेला मिरचीचा ठेचा टाकून घेऊया. गॅसची फ्लेम लोच ठेवायची. एक दोन मिनटं आपण हा मिरचीचा ठेचा परतला की जेणेकरून त्यातला मिरचीचा आणि लसणाचा कच्चेपणा दूर होईल. आणि त्याच्यामध्ये आता पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग टाकून पुन्हा एकदा दोन मिनटं आपण हा ठेचा परतून घेणार आहोत. आपला ठेचा थंड होतोय तोपर्यंत आपण आता बटाटे सोलून घेऊया. बटाटे गरमच आहेत, मी गरम गरमच बटाटे सोलून घेत आहे. आपले सर्व बटाटे मी अशाच पद्धतीने सोलून घेणार आहे आणि गरम असल्यामुळे मी चमच्यानेच मॅश करून घेणार आहे. आपले सर्व बटाटे मॅश झाले की त्यामध्ये मी चवीनुसार मीठ टाकून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि परतून घेतलेला मिरचीचा ठेचा टाकून घेऊया आणि हे सर्व आपण मिक्स करून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान अशी आपली पराठ्याची बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आपले दहा मिनटं झालेले आहेत. आपलं कणिक देखील छान मुरलं गेलेले आहे. आता त्यातलाच एक गोळा काढून गोल करून मी तो पिठात बुडवून त्याची छोटीशी एक पुरी लाटून घेणार आहे.
आपला बटाट्याचा एखादा दाणा मोठा राहिला असेल तर आपला प-, पराठा फुटू नये, त्याच्यामुळे पुन्हा एकदा मी चमच्याने मॅश करून घेणार आहे. आणि त्यानंतर ही भाजी मी आपल्या पुरीवर ठेवून छान असा मोदकाचा आकार देऊन ह्याचा गोळा तयार करून घेणार आहे. वरचं एक्स्ट्राचं कणिक काढून टाकणार आहे. हाताने थोडं प्रेस करून पुन्हा एकदा पिठात बुडवून एकसारखं आपण हातावर त्याला गोल आकार देऊन घेऊया आणि त्यानंतर मी हलक्या हाताने लाटून घेणार आहे. हा पराठा लाटताना कडेकडेने लाटावा, म्हणजे हा पराठा आपला फुटत नाही आणि व्यवस्थित असा लाटला जातो. आपला पराठा लाटून होतोय तोपर्यंत मी गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. त्याला तेल लावून घेऊया आणि हा तयार झालेला पराठा मी तव्यावर टाकून घेणार आहे. तुम्ही पाहू शकता छान असा आपला पराठा झालेला आहे. आपला पराठ्याला मी दोन्ही बाजूला तेल लावून छान असा क्रिस्प क्रिस्पी ह्याच्यावर भाजून घेणार आहे. अशा पद्धतीने आपले सर्व पराठे मी लाटून घेणार आहे.